मॅगी ॲक्च्युली दोन मिनटामध्ये बनते असं मॅगीच्या पॅकेटवर लिहिलेलं असतं, पण ती काय बनत नाही. तर ही भाजी दोन तीन मिनटामध्ये आरामात बनते. तर मी तुम्हाला दाखवते काय भाजी बनवणार आहे आणि एवढ्या पदार्थामध्ये. नमस्कार मंडळी, मी रेश्मा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर बघा, मी घेतलेले आहेत दोन टोमॅटो, दोन कांदे, तीन मिरच्या किंवा दोन मिरच्या घ्या, तुम्हाला जसं तिखट आवडत असेल तसं घ्या. कढीपत्ता घेतलेला आहे आणि नंतर कोथिंबीर घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर हे बारीक कट करून उभ्या उभ्या फोडी करून घ्यायच्यात. कांदा उभा कट करायचा, मिरच्या तुम्हाला पाहिजे तशा तुम्ही कट करू शकता, टोमॅटो पण बारीक करू शकता. तर मी घेतलेला आहे तवा, तो ठेवलेला आहे गॅसवर, त्याच्यावर तेल टाकायचं, गरम करायचं मस्तपैकी. आणि ही भाजी आमच्या कारभाऱ्यांच्या ऑफिसमध्ये बनवली जायची, कॅन्टीनमध्ये. स्पेशल कॅन्टीनमध्ये भाजी कशी बनवतात त्यांनी बघितलेली, कारण त्यांना त्याची टेस्ट खूप आवडली होती म्हणून त्यांनी बन बघितली होती. तर भाजी कॅन्टीनमध्ये कशी बनवली जाते ते त्यांनी बघून नंतर मला घरी येऊन सांगितलं. तर म्हटलं एवढं काय त्यात मोठं, मी पण बनवू शकते. तर म्हट ह्या भाजीला त्यांच्या तिथे रायता म्हणतात, तुमच्या तिकडे काय म्हणतात ते मला नक्की सांगा. मला तरी अजून याचं नाव नक्की समजलेलं नाही आहे. तर तव्यामध्ये टाकायचं आहे तेल, त्याच्यामध्ये टाकायचे जिरं आणि मोहरी टाकायची. नंतर ते तडतडलं थोडंसं की मग त्याच्यामध्ये टाकायचा कढीपत्ता. कढीपत्ता चांगला डान्स करायला लागला तेलामध्ये की मग त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा टाकल्यानंतर मध्ये जर थोडीशी जागा करायची, त्याच्यामध्ये मिरच्या टाकायच्या. मिरच्या टाकून झाल्या, कांदा मिरच्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या. कांदा गोल्डन होईपर्यंत मस्तपैकी भाजून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा. टोमॅटोमध्ये मीठ टाकायचं म्हणजे टोमॅटो मऊ मऊ पडतो. टोमॅटो मऊ करून घ्यायचा, व्यवस्थित झाकण ठेवून मस्तपैकी शिजवून घ्यायचा. थोडीशी वाफ काढून घ्यायची, जास्त शिजवायची गरज नाही आहे बरं का. तर बघा मी झाकण ठेवलं आणि झाकण ठेवून जेमतेम पाच ते दहा सेकंद किंवा जास्तीत जास्त तीस सेकंद तुम्ही मऊ करून घ्या. मीठ टाकल्यानंतर टोमॅटो पटकन मऊ होतो. मऊ झाला की थोडं थोडं उलथन्यांनाच मॅश करून घ्यायचा. तुम्हाला जर मॅश नसेल करायचा तुम्ही तसंही ठेवू शकता बरं का, तुमची मर्जी. आणखीन म्हणाल तू सांगशील तसंच आम्ही करू का असं बोलाल ना, म्हणून म्हणते तुमची मर्जी. तुम्हाला जर असं मोठं मोठं थोडं आवडत असेल तर मोठं मोठं ठेवा, छोटं आवडत असेल तर मॅश करून घ्या. नंतर त्याच्यामध्ये टाकायचे आहे हळद, थोडासा गरम मसाला टाकायचा, तुम्हाला आवडत असेल तर गरम मसाला टाकायचा. नंतर ते मस्तपैकी परतून घ्यायचं आणि परतून घ्यायचं मस्तपैकी वाफ काढून घ्यायची. मसाले टाकल्यानंतर वाफ काढायला जाऊ नका, नाहीतर मसाले करपतात. नंतर म्हणाल चाळून टेक टाकलंस तू भाजी पूर्ण, तसं काही करायचं नाही. नंतर नंतर थोडीशी कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकायची आणि थोडीशी नंतर गार्निशिंगसाठी ठेवायची. नंतर ही भाजी थंड करून घ्यायची, गॅस बंद करायचा. झालं दोन मिनिटामध्ये बनवून झाले. नंतर भाजी थंड करून घ्यायची. इथं लाईट गेल्यासारखं झालं आहे बघा, थोडंसं समजून घ्या बरं का. नंतर भाजी थंड झाली की प्लेटमध्ये पण तुम्ही काढून दही त्याच्यामध्ये मिक्स करू शकता, किंवा असं भाजी पूर्ण थंड झाल्यानंतर तव्यामध्ये टाकून तुम्ही हे मिक्स करून घेऊ शकता. मी कधी कधी प्लेटमध्ये पण थंड करून घेते किंवा अशी तव्यामध्ये टाकून पण. आपली मस्तपैकी असा रायता तयार झालेला आहे. तर हे हा भाकरीसोबत पण खाऊ शकता, भातासोबत पण खाऊ शकता, तुम्हाला ज्याच्यासोबत ज्याच्यासोबत आवडेल त्याच्यासोबत खा. बघा कसं टॅम्पटिंग मस्त दिसतं की नाही. चला पटापट रायता खा आणि माझ्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. कसं वाटतं, मस्तपैकी वाटतं का? तुमच्या इकडे या भाजीला काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.